बावरले बावरले मी हरी रे, बावरले बावरले मी हरी रे, डोईचा पदर आलाय खांद्यावरी रे, डोईचा पदर आलाय खांद्यावरी रे. घागर घेऊन पाण्याला गेली, पाण्याला गेली बाई यमुनेला गेली. घागर घेऊन पाण्याला गेली, पाण्याला गेली बाई यमुनेला गेली. काय सांगू कान्हा, काय सांगू कान्हा, चुंदवाळ राहिली घरी रे, डोईचा पदर आलाय खांद्यावरी रे, डोईचा पदर आलाय खांद्यावरी रे. बावरली बावरली मी हरी रे, बावरले मी बावरले रे हरी रे, डोईचा पदर आलाय खांद्यावरी रे. दही दूध घेऊन बाजाराला गेली, बाजाराला गेली बाई मथुरेला गेली. दही दूध घेऊन बाजाराला गेली, बाजाराला गेली बाई मथुरेला गेली. काय सांगू कान्हा, काय सांगू कान्हा, दोन्हीच राहिलं घरी रे, डोईचा पदर आलाय खांद्यावरी रे, डोईचा पदर आलाय खांद्यावरी रे. बावरले बावरले मी हरी रे, बावरले बावरले मी हरी रे, डोईचा पदर आलाय खांद्यावरी रे. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, पूर्ण कृपेने बाई पूर्ण कृपेने. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, पूर्ण कृपेने बाई पूर्ण कृपेने. काय सांगू कान्हा, काय सांगू कान्हा, राधाच राहिली घरी रे, डोईचा पदर आलाय खांद्यावरी रे. बावरले बावरले मी हरी रे, बावरले बावरले मी हरी रे, डोईचा पदर आलाय खांद्यावरी रे, डोईचा पदर आलाय खांद्यावरी रे.